Amravati शहरातील प्रभाग क्रमांक 18 मध्ये गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे भुयारी गटाचे काम सुरू आहे. मात्र या भुयारी गटाच्या कामात अनियमितता दिसून येत असल्याने या प्रभागाच्या नगरसेविका पद्मजा कौंडण्य यांनी लक्ष्मीनारायण नगरातील काम रोखले. दिलेल्या निविदाप्रमाणे या कामात वाळूची रेती न वापरता दगडाच्या बारीक चुरीचा वापर केला जात आहे. चांगल्या डांबरीकरण रस्ता खोदून खड्डे तयार केले आहे. हा त्रास आजचा नसून गेल्या 1 वर्षापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाला स्पष्ट केल्यावर सुद्धा यावर दुर्लक्ष केले जात आहे. सर्वांची मिलीभगत आहे असा आरोप नगरसेविका कौंडण्य यांनी केला आहे.
पत्र मी वॉटर सप्लायला पण देऊन चुकलेली आहे. तेव्हा थर्ड पार्टी ऑडिट जे होतं, रेड्डी साहेब ते येऊन गेले होते, त्यांनाही संपूर्णपणे याची सूचना दिली होती. त्यांनी ऑडिट रिपोर्ट काय दिला, यांची बिलं कसे निघाले, यांच्यावर वरदहस्त कोणाचं आहे, याचीसुद्धा सविस्तर चौकशी करण्यात यावी. यांना वारंवार पत्रव्यवहार झालेला आहे की काम खराब आहे, त्याची प्रूफ दिलेलं आहे, तरी पण मग ते डोळ्यावर गांधारीसारखी भूमिका घेऊन का माझ्या प्रभागात वावरतात आहे, याचं उत्तरही मला वॉटर सप्लायकडनं अपेक्षित आहे. रेड्डी साहेबांनी अहवाल काय दिला, थर्ड पार्टी ऑडिट केलं, तो पण मला देण्यात यावा. त्याचा पत्रव्यवहार माहितीच्या अधिकारात मी वॉटर सप्लायशी केलेला आहे. आजपर्यंत मला कुठल्याही तऱ्हेचं यांचं सहकार्य मिळालेलं नाही आहे. सगळ्यांची मिलीभगत करून हे काम चालू आहे. आहे 100% काम हे म्हणतात आहे, जोपर्यंत मला क्वालिटी जे तुम्ही शेड्यूल दिला आहे त्याप्रमाणे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काम थांबवायचं आहे.
आता यावर आपण काम थांबवलं आहे काय? बरं, आपली भूमिका आहे आता हे काम.
माझी भूमिका काम क्वालिटीचं लागेल मला. आणि कायम शब्द हाच असतो की साहेब कुलट साहेबांना फोन लावला की ताई आपण रेक्टिफिकेशन करू ना, मग रेक्टिफिकेशन शब्द यांच्या ॲग्रीमेंटमध्ये आहे का? रेक्टिफिकेशन म्हणजे काय? आजचं मरण उद्या ढकलणे. मग रेक्टिफिकेशनचा अर्थ काय? तुम्ही कामच क्वालिटीचं करा, रेक्टिफिकेशनची गरज येत नाही. येते का? तुम्ही सांगा साहेब, गरज पडते का? मग रेक्टिफिकेशनची भाषा तुम्ही का वापरता? मग तुमच्या कामात खोटं आहे म्हणून तुम्ही हा रेक्टिफिकेशन शब्द वापरता ना. तिकडे जो धिंगाणा आहे लोकांच्या घराचा, 2 दिवस होत नाही तर याला फोन लावा, मनपाला सक्शन मशीन बोलवा, चेंबर साफ करा.
ते मेंटेनन्सचा भाग आहे तो, आमचा भाग नाही आहे तो.
वडूरकरकडे जेव्हा काम झालं त्या इंडोक्रीटच्या मागची लाईन पूर्ण कोरडी झाली होती.
मेंटेनन्सने ते हे करायला पाहिजे.
चेंबरचं काम केलं, ते चेंबर स्वच्छ झालं, त्याच्यानंतर इंडोक्रीटची लाईन परत व्हायला लागली. त्याचं कारण काय? चेंबर तुम्ही स्वच्छ केल्यावरती नाली कोरडी तर कोरडीच राहायला पाहिजे, मग ती ओली का झाली? का त्यातनं आता पाणी वाहत आहे? जी नाली संपूर्ण कोरडी होती ती नाली परत व्हायला लागली. मग याचा अर्थ काय आहे? कामाची क्वालिटी आहे? पाणी पुरवठा जलपुरवठा प्रदूषित होत आहे याची कल्पना अविनाशी साहेबांनाही दिली होती. त्यांनी रिपोर्ट दिला की कुठेही काही खराब नाही. मग यांचं काय आहे हा सावळा गोंधळ यांनी सावरावा आणि त्याचं मला उत्तर द्यावं.
तर दुसरीकडे वाळूची रेती नसल्याने या दगडाच्या चुरा वापरण्याचे आदेश शासनाचे आहे. भुयारी गटाचे चेंबर्स शोधण्याकरिता खड्डे केले जात आहे अशी माहिती महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केली. याच प्रभागातील सुभाष कॉलनी येथे राहणारे माजी आमदार श्रीकांत देशपांडे यांच्या घरातच भुयारी गटाचे चेंबर्स असल्याने दुर्गंधी येत असल्याची माहिती त्यांनी सुद्धा व्यक्त केली आहे.
ठिकाणी या विभागाच्या नगरसेविका पद्मजाताई कौंडण्य या भुयारी गटार योजनेसाठी गेल्या वर्षापासून भांडतायत. म्हणजे त्यांनी माझ्याकडे अनेक वेळा तक्रार केली की काम शेड्यूलप्रमाणे नाही, गड्डे व्यवस्थित खोदले गेलेले नाही, त्या गड्ड्यामध्ये जे सिमेंटचं टाकी करावी लागते ती नियमाप्रमाणे नाही. मीही खूप प्रयत्न केला, म्हणजे राज्यमंत्र्यांकडे मीटिंग लावायचा प्रयत्न केला, पण कॉन्ट्रॅक्टर फार हुशार असतात, ते काय करतात हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आज परत त्या लक्ष्मीनारायण नगरातील पाणी पुरवठ्याच्या योजनेबाबत जिथे वाळू वापरायची आहे तिथे हे कुठली तरी डस्ट वापरतायत. त्यांनी आज ऑब्जेक्शन घेतलं तर इंजिनियरचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना वाळू मिळत नाही म्हणून परवानगी दिली आहे. आता एस्टिमेट कशाचं झालं, काय वापरता आहे, हा सगळाच गोलमाल आहे. मी अगदी गमतीने म्हणालो की आभाळच फाटला आहे तर ठिगळं कुठे कुठे लावणार, सगळी सिस्टीम खराब आहे. ही सिस्टीम सुधरवायची असेल तर जनतेची ओरड गरजेची आहे. ज्यांच्या घरासमोर काम सुरू आहे त्यांनी जाणीवपूर्वक हे काम नियमाप्रमाणे होत आहे का हे पाहून त्या कॉन्ट्रॅक्टरवर ऑब्जेक्शन घेण्याची गरज आहे. त्यामुळे माझं सर्व जनतेला आव्हान आहे की तुम्ही या कामात लक्ष घाला. ही Amravati तुमची आहे. माझंच घर घ्या, माझ्या घरातला जो समोर चेंबर आहे तो अजून तयार झाला नाही, त्याच्यासाठी खूप पाठपुरावा आतापर्यंत केला, पण तरीही कोणी कानावर घेत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
आम्हालाही याचा अतोनात त्रास होत आहे. याबाबत वरिष्ठ स्तरावर प्रश्न निर्माण केला, मात्र आभाळच फाटले तर ठिगळ कुठे कुठे लावाल अशी प्रतिक्रिया त्यांनी स्पष्ट केली. जोपर्यंत उत्कृष्ट आणि निविदेप्रमाणे काम केल्या जाणार नाही तोपर्यंत प्रभागात काम होऊ देणार नाही अशी भूमिका कौंडण्य यांनी घेतली आहे.
हा गव्हर्नमेंटचा GRच आहे, डस्ट नाही आहे ती. मी समोर त्याचा टेस्ट रिपोर्ट पण देऊ शकतो.
बरोबर.
आता जे आमचे साहेब लोक येऊन गेले त्यांनी पण ॲक्सेप्ट केलं की ही डस्ट नाही आहे, ती क्रश सँड आहे. डस्ट आणि क्रश सँडमधला फरक हा आपण बघू शकतो कुठे पण आहे.
बरोबर. बरोबर.
यांच्या ॲग्रीमेंटमध्ये क्रश सँड आहे का विचारायला?
बरं, आपल्यावर हे जे
महाराष्ट्र गव्हर्नमेंटने GR काढलेला आहे, तो GR पण मी सबमिट करतो आणि देतो. आणि मी परमिशनला दिलेलं आहे, टेस्ट रिपोर्ट पण काढलेला आहे इंजिनिअरिंग कॉलेजमधून, डिपार्टमेंटला सबमिट केलेलं आहे.
अच्छा, आपल्याकडे रिपोर्ट आहे ते मॅडमला.
सगळे रिपोर्ट आहे.
इस्टिमेटमध्ये याचा वापर केल्याचा असं काही आहे का?
गव्हर्नमेंटचं GR आहे ना आता सगळं.
नाही, इस्टिमेटमध्ये दिलं आहे का आपल्या?
हो
अच्छा.
हां,
मॅडम, जे आपल्याला ऑब्जेक्शन घेतलेलं आहे ते काय काय सांगायला याच्यावर स्पष्टीकरण?
नाही, हे चुकीचं आहे. आईस ब्रिकची तुम्ही परमिशन घेतलेली आहे, क्रश सँड याची पण आहे, गव्हर्नमेंटचा GR आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा.
नाही, ब्रिज आहे, ब्रिजची परमिशन आहेत.
ओव्हरऑल सगळ्या प्रोजेक्टला PWD असो, MGP असो, सिडको असो, B&C असो, इरिगेशन असो, सगळ्याला वापरू देते.
त्यामुळे आम्हीच वापरले.
रस्त्यावर पण खड्डे केले म्हणतात.
नाही, रस्त्यावर खड्डे नाही केले.
हे तर आपण
हे आम्ही आपलं काम आहे घर जोडणीचं, तर त्याची ही जुनी भुयारी गटार योजना झालेली आहे 20 वर्षा अगोदर. त्याच्यावरती डांबराची लेअर साधारणतः कुठे 6 इंच आहे, कुठे 8 इंच आहे, कुठे 2 इंच आहे, कुठे 4 इंच आहे. तर हे आम्हाला शोधावं लागतं, तर शोधून आपण त्याला कनेक्ट करतो.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.